नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघूया आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती मुरुम आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एकतीस, सरसंद्राई चार हजार चारशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. उमरगा आवक तीन क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. आखाडा बाळापूर आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. मंगळूरपीर आवक एक हजार बत्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सर्वसंद्राई चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. नांदगाव खांडेश्वर आवक एकतीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंचेचाळीस, सरसंद्राई चार हजार तीनशे दहा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. नेर परसोपंत आवक दोनशे चोवीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्राई चार हजार चौसष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. काटोल आवक सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे एक, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे सोळा रुपये क्विंटल. सिंधी सेलू आवक सात क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल.